उपोषणाच्या चौथ्या दिवशी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची प्रकृती अतिशय खालावली आहे. त्यांना आधाराशिवाय चालणं देखील मुश्किल झालंय. चालत असतानाच ते मध्ये जमिनीवर बसून घेत आहे.
असं.
गुडघ्यात डोकं घालून बराच वेळ बसून राहत आहे. त्यामुळे उपोषणस्थळी बसलेल्या कार्यकर्त्यांच्या मनात मात्र कालवा काल होत आहे. जरांगेंची अवस्था पाहून त्यांना उपचार घेण्याचा आग्रह होतोय, मात्र ते उपचार देण्यास नकार देत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात चलबिचल आहे. जरांगे यांची ही केविलवाणी अवस्था पाहून काही महिलांना अश्रू अनावर झाले होते.
पाणी तरी एखादा ग्लास पाणी प्यायचं, सलाईन घ्यायचं, थोडीशी सलाईन, थोडंसं पाणी तरी घेतलं पाहिजे ना.